करकंब पोलीस ठाणे हद्दीत धक्कादायक घटना. पंढरपूर तालुक्यातील होळे येथे संत बाळूमामा यांच्या पालखीतील चांदीच्या पादुकाची चोरी करण्यात आली. ही घटना करकंब पोलीस ठाणे हद्दीत मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास होळे येथे विराट भुसनार यांच्या शेतात संत बाळूमामा यांची पालखी मुक्कामी असता रात्रीची आरती व महाप्रसाद संपल्यानंतर पालखीसमोरील बाळूमामा यांच्या पादुका ठेवल्या होत्या. सर्व भक्त मंडळी रात्रीच्या वेळी गाढ झोपेत असता अज्ञात चोरट्यांनी पालखी प्रमुखाला न समजता ऐंशी हजार रुपयाची किमतीच्या पादुका चोरून नेल्याची फिर्याद बाळूमामा पालखीचे कारभारी लहू भीमराव लेंगरे यांनी करकंब पोलीस ठाण्यात कलम तीनशे तीन दोन प्रमाणे फिर्याद दाखल केली. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोंजीर साहेब व त्यांची टीम करीत आहे.